बोईसरच्या काटकरपाडा येथे मागील दोन दिवसांपूर्वी स्थानिक गुन्हे शाखेने कोट्यावधी रुपये किमतीच्या ड्रग्ज विरोधात केलेल्या कारवाईत मोठी माहिती समोर आली आहे. बोईसरच्या काटकरपाडा येथे मागील आठवड्यात स्थानिक गुन्हे शाखेने कोट्यावधी रुपये किमतीच्या ड्रग्ज विरोधात केलेल्या कारवाईत आता मोठी माहिती समोर येते आहे. या प्रकरणात PALGHAR पोलिसांनी तीन सह आरोपींना अटक केलेली असून हे चारही आरोपी पंचवीस ते तीस वयोगटातील आहेत. तसेच यापैकी बोईसर काटकरपाडा कलर सिटी येथे राहणारा मुख्य आरोपी अमान मुराद वयवर्ष एकोणतीस हा केमिकलचा पदवीधर विद्यार्थी असून त्यांनी यापूर्वी अनेक कंपन्यांमध्ये काम केलं असल्याची माहिती समोर आली आहे. अमिना मीरा रोडसह परिसरातून ड्रग्ज आणून त्याच्यावर प्रक्रिया करून त्यापासून एम डी ड्रग्ज तयार करत होता आणि यात त्याला कलीम खान वयवर्ष चोवीस, अमान सय्यद वयवर्ष पंचवीस, सनी सिंग वयवर्ष एकोणतीस हे मदत करत असल्याची माहिती आज PALGHAR पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आठ तारखेला काटकरपाडा या ठिकाणी कलर सिटी या या बिल्डिंगमध्ये एका एकोणतीस वर्षाच्या इसमाने आपल्या रूममध्येच अशा स्वरूपाची एक लॅब तयार केली होती. त्यामध्ये तो केमिकल चा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. त्यांनी मॅफेड्रॉन बनवण्याची संदर्भातली संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती आत्मसात केली होती. त्याच्या आधारावर रॉ मटेरियल मुंबईवरून आणून या ठिकाणी तो गेल्या सहा महिन्यापासून अशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवताना माहिती मिळाली होती की अशा स्वरूपाचा तो कुणीतरी अशा स्वरूपाची ड्रग्ज या ठिकाणून सप्लाय करत आहे. त्या संदर्भात डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी रेड केली. तिथे सर्व ड्रग्ज बनवण्याच्या संदर्भातील संपूर्ण साहित्य प्राप्त झालं. त्याचप्रमाणे साधारणतः दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचं ड्रग्ज हे त्या ठिकाणाहून हस्तगत करण्यात आलेलं आहे.
सर, एकूण किती आरोपी आढळले आहेत आणि हा बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचं?
हा एम एस सी केमिस्ट्री झालेला व्यक्ती आहे. यांनी वेगवेगळ्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून तो कुठल्याही कंपनीमध्ये काम करत नाही आहे, परंतु त्यांनी जे नॉलेज आत्मसात केलेलं आहे त्याच्या आधारावर त्यांनी एम डी ड्रग्ज करण्याचं तयार करण्याचं ठरवलं आणि मार्केटमध्ये जे मीरा रोड आणि इतर ठिकाणी मुंबईमध्ये जे मार्केटमध्ये ड्रग्ज विकणारे लोक आहेत त्यांच्या तो कॉन्टॅक्टमध्ये होता आणि त्यांच्या मागणीवरून त्यांनी तशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवून शॅम्पल म्हणून सुरुवातीला पाठवलं. त्यानंतर त्याला मागणी वाढल्यानंतर अशा स्वरूपाचे लॉट त्यांनी विकण्यास सुरुवात केलेली आहे आणि मार्केटमधून याच बाबतीमध्ये इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर या बाबतीत कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, प्रोसेसचं
याच्यामध्ये साधारणतः तीन व्यक्ती ज्या ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याला मदत करत होत्या त्या तिघांनाही ताब्यात घेण्यात घेतलेलं आहे आणि त्याची संपूर्ण चौकशी करून पुढची काही लिंक आहे का याबाबत माहिती घेतली आहे.
सर, प्रोसेसची प्रक्रिया कशी होती आरोपीची?
ही साधारणतः चार तासाची प्रक्रिया होती. केमिकल प्रक्रिया आहे. त्यामध्ये सर्व वेगवेगळ्या स्वरूपाचे बीकर आणि टेस्ट ट्यूब आणि इतर सर्व मटेरियल हे त्या ठिकाणी वा वापरले आहे. ड्रायर वापरलेले आहेत, काही मशीन आहेत त्या वापरलेल्या आहेत आणि याच्या आधारावर तो ही संपूर्ण प्रक्रियेमधून मॅफेड्रॉन तयार करतो.
Bureau report, S B N Marathi, Palghar.